पाहिजे. नाहीतर लोक म्हणतील इजा बिजा तिजा काय ह्यांचं चाललंय. मी मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे ह्याच विचाराचा आहे, ह्याच मताचा आहे. कधी कधी माझ्याबद्दल कारण नसताना त्या काहीतरी क्लिपा फिरवतात, काहीतरी दादा असंच म्हणला, दादा तसंच म्हणला. दादा काही येडा आहे का खुळा आहे, मला काही कळत नाही. असं नाहीये. शेवटी समाजाचे प्रश्न सुटले पाहिजे, त्याच्या संदर्भामध्ये कुठेही अडचणी येता कामा नये. ह्या पद्धतीने इतर बऱ्याच गोष्टी त्याच्यामध्ये बोलण्यासारख्या पण झालंय काय, वेळ पण बराच झालेला आहे. मागाशी खरं तर आमच्या ह्या अंगणवाडी कर्मचारी महिला होत्या, त्यांच्या काही मागण्या आहेत, त्याच्या संदर्भामध्ये मला अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ज्या काही थोड्या बहुत बसल्यात त्यांना सांगायचं आहे की बहिणींनो, आम्हीच तुम्ही तुमचे भाऊ आहोत. मागच्या काळामध्ये तर तुम्हाला वाढ दिली नाही, एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर 1,500ची वाढ मिळाली.